नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय कमी कापडामध्ये आणि कसलाही खर्च न करता इथे बाहीला डिझाईन कशा पद्धतीने बनवायची ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. त्यासाठी बाही, अस्तर, थोडासा कॅनव्हास पेपर आणि थोडासा ब्लाऊज पिसामधला कपडा. तर बघा इथे उंची आहे 5.5, घडी आहे 9.5. त्यानंतर बघा इथे 2 इंच सोडलं तर दंडघेर आहे 6 इंचाचा आणि 2 इंचाचं हे शिलाई मार्जिन. कॅप हाईट आहे 2.5 इंचाची. पहा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कॅप हाईट 2.5 इंचाची आहे. इथे बॅक आणि फ्रंट दोन्ही बाहीचे जे आहेत ते वेगवेगळे करून घेतलेली आहेत. आता हा जो कॅनव्हास पेपर मी इथे घेतलेला आहे तर बघा तो कॅनव्हास पेपर अर्धा करायचा आहे आणि याच्यावरती कशा पद्धतीने आता बघा मी अर्धा केल्यानंतर डिझाईन काढणार आहे. इथे मध्यभागी एक खूण केलेली आहे, ज्या ठिकाणी खूण केलेली आहे तिथपासून खालच्या आणि वरच्या साईडला 1-1 इंच आणि बाजूच्या साईडलाही 1 इंच अशा पद्धतीने खूण करून घेतलेली आहे आणि असा गोल कर मध्ये आकार दिलेला आहे. पहा या पद्धतीने मी इथे लीफ किंवा पानाचा जो आकार असतो तो इथे देऊन घेतलेला आहे मी. आता हा जो आकार आहे तो मागच्या साईडलाही आपल्याला ट्रेस करून घ्यायचा. बघा दोन्हीकडे मी ट्रेस केलेला आहे. आता इथे एक्स्ट्राचं जे कॅनव्हास पेपर आहे तो उरलेला आपण बाजूला करून घेऊयात. या पद्धतीने मी एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर बाजूला केलेला आहे आणि बाहीचा जो पीस आहे तो बाजूला केला आणि अस्तरचा भागाचं सेंटर काढून घ्यायचा आहे. बघा इथे मी आता अस्तरच्या भागाचं सेंटर काढून घेत आहे. तर जिथे आपण सेंटर काढलेला आहे त्या सेंटरवरती इथे आपल्याला हा भाग ठेवायचा आहे. खालच्या आणि वरच्या बाजूला सेम अंतर सुटेल याचा अंदाज आपल्याला घ्यायचा. जर तुम्हाला तो येत नसेल तर तुम्ही बाहीचंही सेंटर काढून त्या सेंटरवरती आपल्या आकाराचं सेंटर ठेवायचं, म्हणजे खाली आणि वरच्या साईडला दोन्हीकडे अंतर सेमच राहील. पहा इथे साईडने जो कॅनव्हास पेपर आपण ठेवलेला होता त्याच्यावरती एक टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो ब्लाऊज पिसाचा कपडा आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला आता अस्तरची बाही जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे अस्तरची बाही ठेवून घेतलेली आहे आणि ती एकमेकांना व्यवस्थित जोडून ठेवण्यासाठी मी इथे टाचण्यांचा वापर केलेला आहे आणि टाचण्यांच्या मदतीने मी जोडून घेतलेलं. आता त्यानंतर जो आपण आतला आकार दिलेला होता, जो की आपल्याला डिझाईनसाठी आपण आकार दिलेला होता, त्या आकारावरती इथे आपल्याला सावकाश आणि व्यवस्थित टिपटा घालून घ्यायची आहे.
तर पहा इथे मी टीप कशा पद्धतीने टाकत आहे. आपला आकार ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीनेच मी आकार टाकण्याचा, टीप टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पहा इथे कपडा काढून घ्यायचा आहे दोरा बाजूला. आता दोरा बाजूला काढल्यानंतर बघा इथे सेंटरला थोडंसं कॅनव्हास पीस आणि अस्तर तीनही कपडे एकत्र कटिंग करायचे आणि या पद्धतीने हा जो मधला पोर्शन आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही साईडचं सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आणि इथे कट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. कट टाकताना नेहमी टिपेपर्यंत कट गेले पाहिजेत. तर बघा टिपेपर्यंत मी इथे कट घातलेले आणि त्यानंतर ही टाचणी जी आहे लावलेली ती आपण बाजूला करून घेऊयात. त्या अगोदर हे खाली आलेलं एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून घेऊयात. त्यानंतर टाचण्या बाजूला करून अस्तर जे आहे आपलं पिसाच्या साईडला आपण काढून घेऊयात. बघा या पद्धतीने काढून घेणार आहोत. अस्तरचा भाग जो आहे तो पूर्णपणे मागच्या साईडला आला पाहिजे, म्हणजे मग पूर्ण व्यवस्थित जो कॅनव्हास आपण लावलेला होता तो कॅनव्हास जो आहे तो आतल्या साईडला पलटला जातो आणि फक्त आपल्याला अस्तर आणि पीस एवढंच इथे दिसलं जातं. तर बघा या पद्धतीने मी पलटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर साईडने आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मग मी इथे आता एक साईडने दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीपही सावकाश आणि व्यवस्थितच आली पाहिजे. तर बघा इथे मी दाबटीप व्यवस्थित टाकून घेतलेली आहे. आपला जो आकार आहे त्या आकाराप्रमाणेच आपल्याला आपलं काम आलं पाहिजे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती खराब होणार नाही. तर पहा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता टीप टाकल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे इथे. बघा आकार खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर हा खालचा भाग जो आहे ते अर्धा किंवा पाव इंच आपल्याला दुमडवायचा आहे आणि इथे या पद्धतीने टीप घालून घ्यायची आहे. पहा इथे मी आता टीप टाकून घेणार आहे. कशा पद्धतीने मी कपडा दुमडवत आहे बघा इथे अस्तरचा कपडा आतल्या साईडला आणि पिसाचा खालचा कपडाही वरच्या साईडला म्हणजेच आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि याच्यावरती एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लेस असेल तर याच्यावरती लेसही टाकून घ्या, म्हणजे मग ही जी टीप आपण टाकलेली आहे त्याचे दोरे वगैरे वरच्या साईडला दिसणार नाहीयेत. तर बघा आता मी टीप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर साईडचा जो कपडा आहे त्याच्यावरती मी इथे टीप टाकून घेणार आहे. बघा या साईडच्या कापडावरती ही टीप टाकून घ्यायची आणि साईडचं जे एक्स्ट्राचं कापड होतं ते या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा मी इथे एक्स्ट्राचं कापड जे होतं ते कट करून घेतलेलं आहे.
आता त्यानंतर मी अगोदर तुम्हाला एक छोटासा कापड दाखवलेला होता, म्हणजे हा कापड मी इथे दाखवलेला होता. हा 1.5 इंच रुंदीचा आहे. लांबी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा इथे हा कसा फोल्ड केलेला आहे. सेम आपण ज्या पद्धतीने नाडीपट्टी बनवतो त्या पद्धतीने मी इथे फोल्ड केलेला आहे आणि याच्यावरती एक टीप टाकून घेणार आहे. बघा एकदम साईडला टीप आली पाहिजे. या पद्धतीने एकदम कडेलाच टीप घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने अजून एक टीप घालून घ्यायची आहे आपल्याला. अगोदर एक साईडची टीप टाकून घेऊयात आणि त्यानंतर दुसऱ्या साईडची आपल्याला लगेचच टाकून घ्यायची आहे. आपल्याला जेवढी लागेल तेवढीच पट्टी बनवून घ्यायची, जास्त घ्यायची नाही किंवा कमीही पडली पाहिजे नाही. तर बघा दुसऱ्या साईडची मी इथे टीप टाकून घेत आहे. आता हा जो तुकडा होता तो अंदाजे मी थोडासा घेतला होता, त्यामुळे मी इथे बरोबर 2 तुकडे करून घेणार आहे. आता इथे सेंटरवरती या पद्धतीने ठेवायचं आणि एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी टीप टाकून घेतलेली. आता बघा हा जो क्रॉस कपडा झालेला आहे हा सेंटरवरती क्रॉस आला पाहिजे आणि क्रॉस भाग कशा पद्धतीने ठेवलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. आता इथे बघा मी एक जागेवरती लॉक करून घेणार आहे अगोदर, त्यानंतर कपडा उचलवायचा आणि दुसऱ्या साईडला लॉक करून घ्यायचं. असं करून एक एक करून आपल्याला चारही बाजूला इथे लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा चारही बाजूला मी इथे लॉक करून घेत आहे. या पद्धतीने मी इथे चारही बाजूला लॉक करून घेतलेला आहे. लॉक केल्यानंतर आपण दोरा कट करून घ्यायचा. हा मध्ये आलेला दोराही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने जी आपली बाही होती ती पूर्णपणे तयार झालेली आहे. कुठल्याही साईजमध्ये तुम्ही ही बाही बनवू शकता, लहान असो किंवा मोठी, किंवा एक सोबत असे 2 पॅचही तुम्ही एका बाहीवरती बनवू शकता. या पद्धतीने माझी बाही तयार झालेली आहे. बघा घातल्यानंतरही लुक खूप सुंदर दिसतो. तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही या प्रकारची बाही डिझाईन एकदा बनवून पहा. जर असा एक्स्ट्राचा कपडा जर आत निघाला असेल तर तोही आपल्याला इथे बाजूला काढून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.